भिवंडी लोकसभा रणसंग्राम दोन हजार चोवीस, बाळ्यामामांच्या विजयाला दयानंद चोरघे यांचे ग्रहण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून बाळ्यामामांची उमेदवारी घोषित झाली असता काँग्रेसकडून लोकसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार दयानंद चोरघे यांसह माजी खासदार सुरेश टावरे यांनी पत्रकार परिषद घेऊन बाळ्यामामांच्या उमेदवारीला थेट विरोध दर्शवलेला आहे. वर्षानुवर्ष भिवंडी लोकसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला यातून हाताचा पंजा ही निशाणी हद्दपार होते की काय, असे मत काँग्रेस कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. विशेष महत्वाची बाब म्हणजे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा अशी प्रतिक्रिया दिली की भिवंडी व सांगली हे दोन्ही उमेदवार यांची घोषणा शरद पवार यांनी केली असून आम्हाला या दोन्ही जागांबाबत कुठेही विश्वासात घेतले नाही. या दोन्ही जागांबाबत आमच्या काँग्रेस हायकमांड तथा केंद्रीय नेत्यांकडे येथील वस्तुस्थिती कळवलेली आहे. यावरून असे चित्र स्पष्ट होते की शरद पवार यांनी घोषित केलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवार उमेदवाराविरोधात काँग्रेसचे बंड हे अटळ आहे. अखेर बाळ्यामामांच्या विजयाच्या चंद्राला काँग्रेसचे ग्रहण लागल्यास भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचा पराभव अटळ आहे, हे सांगण्यासाठी कोणत्याही भविष्यकाराची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट व काँग्रेस पक्ष यांचे कधीही न भरून येणारे नुकसान होईल. पुढील भागात पाहूया काँग्रेसचे ग्रहण सोडवून बाळ्यामामांच्या विजयाचा चंद्र पौर्णिमा पाहिल काय?